गाईज, आज आम्ही चिंचोशी रोडला आलेलो आहे आणि इथे श्री दत्त गुरु देवांचं मंदिर आहे. पुण्यापासून अगदी छोट्याशा अंतरावर आहे. एक छोट्याशा गावात हे मंदिर आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा या, तुम्हाला दाखवते. इथे पाच राहण्याची चप्पल काढायची व्यवस्था आहे. ह्या साईडला चप्पल काढू शकतो तुम्ही, चप्पल काढायची व्यवस्था केली आहे तुम्ही. हे उंबराचं झाड मला माहितीच असेल. मस्त मस्तपैकी मोठं उंबराचं झाड आहे. वरती बा उंबर पण लागलेली आहे छोटी छोटी. या साईडला आपण पहिलं देवाचं दर्शन घेऊ आणि मग मी तुम्हाला नंतर सभोवतालचा परिसर दाखवते. मी आता देवाच्या मंदिरात आले. खूप सुंदर दत्तगुरूंचं मंदिर दिसते इथे. खूप सुंदर आणि आकर्षक मूर्ती वाटते, तुम्ही पाहू शकता इथं. सुंदर, खूप सुंदर आणि आकर्षक मूर्ती वाटते. इथं आले की ना मनाला इतकं प्रसन्न वाटतं. तुम्ही पण एकदा इथे नक्की या. सभोवतालचा परिसर पण किती सुंदर आहे इथलचा. असं ना एकदम छान इथे घरची ना फिलिंग येते इथे, इतकं सुंदर वाटते. आंब्याची झाडे, उंबराची झाडे आणि ना छोट आणि गुलाबाची सुद्धा आहे. एकदम असं जास्वंदीची झाडे लावलेली, इकडे नारळाची झाडं किती सुंदर आहे. गुलाबाची, तुम्ही गुलाबाची झाडं पण किती छान आहे. इथे छोटे छोटे गुलाब आले, एकदम सुंदर वाटते. वाव, इथे तर किती सुंदर वाटते. या इकडे, इकडे एकदम असं एकदम भारी. तुम्ही पण एकदा इथे नक्कीच यायचं. लय मस्त आहे. चिंचोशी रोडला आहे हे मंदिर, लय सुंदर आहे. या ठिकाणी आळूची पण झाडे लावलेली आहे, प्लस ही पण झाडे ना सुंदर शोचीच वाटते ते. आंब्याची सुद्धा झाडे इथे, परत नारळाची पण झाडे, नारळाला सुद्धा छोटे छोटे नारळ यायला लागले. आंब्याची छोटी छोटी झाडे, परत नारळाची सुद्धा छोटी छोटी झाडे, कढीपत्ता सुद्धा इथे, <laughs> कढीपत्त्याची पण झाडे लावली, उंबराचे सुद्धा झाडे, अंजीर सुद्धा इथे, अंजीर पण लावले. आणि हे मंदिर आहे ना एकदम असं पूर्ण शेतातच आहे, शेत सभोवताली शेत आहे आणि हे मंदिर मध्येच दिमाखात उभं आहे. एकदम असं सुंदर वाटतंय ना. आणि आज शिवाय 1 जानेवारी सुद्धा, 1 जानेवारीचं तुम्ही म्हणजे 1 जानेवारीचं तर 1 जानेवारी असल्यामुळे मला ना आज इथं येऊ वाटलं आणि असं आता असं वाटतं पूर्ण वर्ष छान जाईल ह्या देवाचं दर्शन घेतल्यामुळे.
विशेष म्हणजे इथलची जी छोटी छोटी गावं आहेत ना, गावातली ती शाळा, शाळेचे जे सर आहेत ते सुद्धा इथे ना त्यांच्या मुलांना ते ना इथे परिसर सहलीसाठी घेऊन येतात. परिसर सहलीसाठी एकदम सुंदर वातावरण इथं आणि शिवाय इथं भरपूर आहे असं काही बघण्यासारखं. पुन्हा इथं छोटी छोटी झाडे, इथं खाली बसण्यासारखं, इथं बसायला. ही शाळेतली मुलं इथे येतात परिसर सहलीला. एकदम अशी ना किती छान छान झाडे बघा, मोठे मोठे, एकदम भारी वाटते इथं आल्यावर. झाड आपण चढू शकतो आपण. एक चढू का? अशा पद्धतीने या इथची चिंचोशी रोडला इथे एकदम सुंदर असं दत्तगुरुदेवाचं मंदिर आहे. तुम्ही पण इथे नक्की या आणि तुम्हाला जर आहे ना ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.